प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास सम्राट अकबर आणि बिरबल यांच्या मैत्रीची कथा मी आपणापुढे सादर करणार आहे, ते पहा. आता बिरबल म्हणजे महेशदास याचा जन्म आज उत्तर प्रदेश आणि आजचं आजचं उत्तर प्रदेशात आणि आताचं टिटवापूर येथे महेशदासचा जन्म गंगादास यांच्या ब्रह्मकुटुंबात झाला पंधराशे अठ्ठावीस साली. आणि मग त्यांनी हिंदी, संस्कृत, फारसी भाषेत शिक्षण केले. बंगाली भाषेत गद्य लिहिले, ब्रज भाषेत संगीत आणि कवितामध्ये तर विशेष प्रावीण्य मिळविले. खूप खूप प्रसिद्धी मिळाली. रवाचा राजा रामचंद्राच्या राजपूत दरवाजा राजपूत दरबारात ब्रह्मकवी या नावाने सेवा बजावली. आणि जेव्हा बिरबल हा मुघल सम्राट अकबराच्या दरबारामध्ये एक प्रसिद्ध मंत्री आणि सल्लागार होते. ते आपल्या बुद्धी चातुर्यासाठी आणि विनोदी कथासाठी प्रसिद्ध होते. आता हे जे मुघल सम्राट अकबराच्या शाही दरबारात नियुक्ती होण्याच्या पूर्वीच बिरबलाची आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक कमकुवत होती. मग त्यांनी काय केलं की एका श्रीमंत मुलीशी लग्न केलं. मग त्यांची आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती सुधारली, चांगली झाली. आणि मग त्यांनी काय केलं की अकबराच्या दरबारी काही वर्षातच सम्राट अकबराने त्याला कवी पुरस्कार विजेता बनवला. आणि अकबर राजाने त्याला राजा ही पदवीसुद्धा देऊन बिरबल नाव दिले. त्याचे नाव महेशदास होतं, तर बिरबल नाव दिले. आता बिरबल म्हणजे महेशदास हा हजर जबाबी आणि जलद विचार करणारा तीक्ष्ण बुद्धीचा होता असा हा. आणि ह्या सम्राट अकबराला साहित्याची खूप आवड होती. अकबराने स्वतःच्या दालनाजवळच त्याला दोन मजली घर बांधून दिलं होतं आणि सात दरवाजे होते. तर त्या सात दरवाजापैकी एका दरवाजाला बिरबलचं नाव दिलं होतं. आता यांच्याशी तो जो त्याच्याशी वाव आव्हान करायचा की काय हा करेन असं आव्हान करायचं, तर तो त्याला खालीच उतरायचा आणि चांगला धडाच द्यायचा. तर अशा प्रकारे हा कोलकात्याच्या व्हिक्टोरिया हॉलमधील अकबरी नवरत्न या चित्रात बिल बिरबल हा अकबराच्या शेजारी त्यांचं चित्र आहे. आता अकबर आणि बिरबल लोककथा प्रामुख्याने मौखिक परंपरेने प्रसारित केल्या गेल्या आहे. आता बहुतेकदा विनोदी पद्धतीने त्याला तीक्ष्ण बुद्धिमान उत्तरे देताना त्याचा शेवट अकबराला मजा आणि प्रभावित करीत होता. त्याचा जो जो ज्याचा आव्हान पूर्ण करून दाखवायचा तर त्याची ते शेवट अकबर बादशाला खूप मजा आणि प्रभावित करीत होता. आता वीसशे चौदाचा ऐतिहासिक विनोदी कार्यक्रम प्रसिद्ध आहे. तो बिग मॅजिकने प्रसारित केला होता. त्यानंतर वीसशे पंधरामध्ये हजार हजीर जवाबी बिरबल आला हा सुद्धा कार्यक्रम प्रसिद्ध आहे. आणि वीसशे वीसमध्ये ऐतिहासिक विनोदी कार्यक्रम आहे अकबर का बाल बिरबल, अब अकबर का बाल बिरबल असं स्टार भारतवर प्रसारित झाला. आणि जेव्हा बिरबल मेला, मरण पावला, त्यावेळी त्या सम्राट अकबराचं आतलं असं तुटल्यासारखंच झालं. आणि बिरबलाच्या चातुर्याची कीर्ती सर्वदूरच पसरलेली होती. इतका ते सम्राट जरी इतर हिंदू ते इतर मुसलमान होते तर ते म्हणायचे की हा तर हिंदू आहे, हा काय आपल्या अकबर बादशाची सेवा करेल, अशा प्रकारे त्याचा तिरस्कार करायचे, त्याचे हेटाळणी करायचे. पण सम्राट अकबराने कधीच आपल्या मैत्रीमध्ये तूट पडू दिली नाही आणि त्याला त्याच्या हिंदू धर्माप्रमाणे सर्व स धर्मात्मा दाखवून दिली, सहिष्णुता दाखवली त्याच्या हिंदू धर्माची. पण त्याचं प्रेम के कमी केलं नाही. इतकं तर तो त्याला आवडायचा, कविता आवडायच्या, त्याचे विनोद आवडायचे. क्षणभरसुद्धा त्याला त्याच्यावाचून उसंत पडायची नाही. तर अशा प्रकारे त्यांची अशी गाढ मैत्री होती. आणि मरतेवेळी तर अकबर बादशालाच दुःख झालं नाही तर त्याच्या मुलाला सुद्धा दुःख झालं. असे म्हणत होते की एखादी महान व्यक्ती मेली तर त्याला महान व्यक्ती मेली त्याचं दुःख आम्हाला झालं नसतं, पण आमच्या बिरबलाचं इतकं दुःख होत आहे. आणि इतर मुसलमानाचं न जुमानता त्याची जे हेटाळणी करत होते त्यांनाही फेटाळून लावायचे. तर अशा प्रकारे ती त्यांची अतूट मैत्री होती, अतूट प्रेम होतं.
तर हे ही कथा आता तुम्ही म्हणाल की असा बिरबल बुद्धिमान होता, तीक्ष्ण होता, जलद विचार करणारा होता आणि कोणाचंही आव्हानाचं फेटाळून लावणारा होता. तर एखादं उदाहरण मी तुम्हाला सांगते की बिरबलाच्या चातुर्याची कीर्ती सर्वदूर होती. बिरबल चतुरच होता आणि तेव्हा त्याला पाहण्यासाठी दरबारात मग असं वाटतं की हाच माणूस काय हुशार आहे एवढा, आपण तर पंडित आहे, तर हा आपल्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकतो का नाही, असं एका पंडिताला वाटलं. मग तो आला, सम्राट बादशाहची परवानगी घेऊन दरबारात त्याने प्रवेश मिळवला आणि तो बिरबलाला भेटला आणि बिरबलाला म्हणाला, तू एवढा हुशार आहे, तू एवढा बुद्धिमान आहे, तर माझ्या दोन प्रश्नाची उत्तरे देशील का? म्हणे हो देईल म्हणे मी. मग पहिला प्रश्न पंडिता पंडिताने काय विचारला? खरा ज्ञानी कोण व अज्ञानी कोण? तर उत्तर काय दिलं बिरबलाने? ज्याच्याशी केलेली चर्चा फलदायी तो ज्ञानी, आणि ज्याच्याशी के केलेली चर्चा निरर्थक तो अज्ञानी. अशा प्रकारे पहिल्या प्रश्नाचं उत्तर बिरबलाने दिलं. आता दुसरा प्रश्न काय विचारतो पंडित? सर्वात उत्तम ऋतू व सर्वात वाईट ऋतू कोणता? बिरबल म्हणाला, पोटभर खायला, अंगभर लिहायला आणि जवळची माणसे प्रेम करायला असतील तर सर्व ऋतू सारखेच असतात. म्हणून ज्याला काही खायला नाही, अंगावर कपडे नाही, की जवळची माणसे प्रेम करत नाही, तर त्याला सर्व ऋतू वाईटच असणार. तर अशा प्रकारचे उत्तरे ऐकून तो पंडितही खजील झाला. तर आणि त्याच्या बुद्धीची, त्याच्या अशा जलद विचाराचं त्याला महत्त्व पटलं. तर अशा प्रकारे ही असा हा चातुर्याने तर एकच उदाहरण दिलं, असे कितीतरी उदाहरणं ऐतिहासिक आणि इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेले बिरबलाची उदाहरणं आणि अकबर बादशाहची मैत्री ही कथा तर खूपच छान लि लिहिलेली आहे. तर अशा प्रकारे माझ्या परीने मी माझी अकबर बादशाह आणि बिरबल याची कथा मी प्रेमकथा आप मैत्रीची कथा आपल्यामध्ये सादर केली. ते अवश्य पाहना. हा व्हिडिओ लाईक शेअर करा.